नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh Sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या टॉपिकमध्ये आपण पाहणार आहोत NCVT exam प्रिपरेशनमध्ये एम्प्लॉयबिलिटी स्किल या विषयाची क्वेश्चन सिरीज. मित्रांनो, ही तिसरी 3 नंबरची क्वेश्चन सिरीज आहे. याच्या अगोदर आपण 2 नंबर क्वेश्चन सिरीज आणि 1 नंबर क्वेश्चन सिरीज अपलोड केलेले आहे. ते जर तुम्ही पाहिले नसेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही पाहू शकता. चला तर मग जास्त वेळ न लावता आजच्या सिरीजला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. मित्रांनो, आजच्या सिरीजमधला पहिला क्वेश्चन आहे, we can learn English by, म्हणजेच काय, आपण डॅशडॅशद्वारे इंग्रजी शिकू शकतो. म्हणजे कशा पद्धतीने आपण इंग्रजी आपल्याला शिकता येईल. स्वयंपाक करत असताना, त्याच्यानंतर ऑप्शन नंबर बी आहे प्लेइंग, खेळत असताना, सी रीडिंग न्यूजपेपर, त्याच्यानंतर डी आहे नन ऑफ the above. बघा, ऑप्शनचा जर या ठिकाणी विचार केला, प्रश्न विचारलेला आहे आपल्याला की इंग्रजी आपण कशाद्वारे शिकू शकतो, तर इंग्रजी काही आपण शिकू शकतो तर ते बघा न्यूजपेपर. डेली जर आपण न्यूजपेपर वाचलं तर आपल्याला या ठिकाणी इंग्रजी शिकण्यामध्ये चांगलीच मदत होऊ शकते. म्हणून याचा राईट आन्सर काय असेल, option number C reading newspaper. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आपण या ठिकाणी पाहूया. Tom tries to read the name boards, advertisement and posters that are in English. म्हणजे टॉम एक कॅरेक्टर आहे, तो काय करतो माहिती आहे काय, जाहिराती, बॉर्डर्स, त्याच्यानंतर ॲडव्हर्टाइजमेंट आणि पोस्टर्स वाचण्याचा प्रयत्न करतो. मग प्रयत्न करतो, त्याच्यानंतर पुढे विचारलेले this helps him to, म्हणजे काय करतो, त्याला वाचण्यासाठी प्रयत्न करतो, तो त्याला वाचायला चांगले येण्यासाठी तो काय केलं पाहिजे. बघा, खेळलं पाहिजे. ऑप्शन नंबर बी आहे इम्प्रूव्ह his English, म्हणजे इंग्रजीमध्ये त्याच्या सुधारणा केलं पाहिजे. त्याच्यानंतर सी आहे पाहण्या, त्याला फक्त पाहावं लागेल. त्याच्यानंतर डी आहे फ्रेंड्स, मग याला काय कोण मदत करू शकतं किंवा त्याला ट्राय जो करतो त्याला कोण हे करू शकतं. तर बघा, याचं राईट आन्सर आहे या ठिकाणी इम्प्रूव्ह इन his English, म्हणजे जर याच्या इंग्रजीमध्ये जर सुधारणा झाली तर तो एखाद्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काय करू शकतो, बॉर्डर्स असो, त्याच्यानंतर ॲडव्हर्टाइजमेंट असो आणि जाहिराती असो, ते काय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी रीड करू शकतो. एम्प्लॉयबिलिटी स्किलमध्ये मित्रांनो या ठिकाणी क्वेश्चन सिम्पल असतात, फक्त याच्यामध्ये समजण्याचा गरज असते. जर तुम्हाला प्रश्न समजला तर तुम्ही यामध्ये चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काय करू शकता, तुम्ही ते सॉल्व करू शकता. बघा, 3 नंबरचा प्रश्न काय म्हणते, which of this is not a positive word about your work. म्हणजेच काय, यापैकी कोणता, म्हणजे खाली जे ऑप्शन येणार आहे त्यापैकी कोणत्या शब्द हा आपण ज्या ठिकाणी काम करतो त्याच्याबद्दल सकारात्मक शब्द नाही असं या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा ऑप्शन नंबर बघा, फन, मजा करणं. ज्यावेळेस आपण काम करतो, काम करत असताना कोणता शब्द सकारात्मक नाही म्हणजे पॉझिटिव्ह नाही असं त्यांनी विचारलेलं आहे. तर ऑप्शन नंबर ए होता मजा त्याच्यानंतर बी आहे एक्सायटिंग म्हणजे रोमांचक होणं, त्याच्यानंतर सी बोरिंग, त्याच्यानंतर आहे डी इंटरेस्टिंग. आता यामध्ये बघा आपल्याला विचारलेलं आहे की पॉझिटिव्ह वर्ड म्हणलं या ठिकाणी म्हणजे कोणता नाही. तर बघा फन काम करत असताना मजा करणं हे सुद्धा चांगलीच गोष्ट आहे, त्याच्यानंतर एक्सायटिंग होऊन काम करणं हे सुद्धा चांगलीच गोष्ट आहे आणि इंटरेस्टिंग होऊन काम करणं हे सुद्धा चांगली गोष्ट आहे. म्हणून याचं जे काय राईट आन्सर असेल बोरिंग, कारण की कोणतंही जर तुम्ही बोरिंग पद्धतीनं या ठिकाणी काम केलात तर ते काम चांगल्या पद्धतीनं होणार नाही. म्हणून या ठिकाणी बघा आपल्याला विचारलं होतं की कोणता शब्द सकारात्मक नाही, म्हणून हा कंटाळवाणा जो आहे, बोरिंग शब्द जो आहे तो या ठिकाणी सकारात्मक आपल्या कामाबद्दल राहणार नाही. त्यानंतर 4 नंबर बघा, a person who works with us is, म्हणजे काय, आपण ज्याच्यासोबत काम करतो, काम करणारी व्यक्ती आपल्याला आपण काय म्हणतो, म्हणजे आपल्या सभोवताली ज्यावेळेस आपण काम करतो त्या लोकांमध्ये आपण राहतो, काम करत असताना आपण त्यांना काय म्हणणार. बघा ऑप्शन नंबर ए आहे फ्रेंड्स, मित्र म्हणणार, ऑप्शन नंबर बी को वर्कर्स, सहकारी म्हणणार, त्याच्यानंतर ऑप्शन नंबर सी फॅमिली, कुटुंब म्हणणार का नन ऑफ the above. या ठिकाणी प्रश्न व्यवस्थित बघा. बघा आमच्यासोबत काम करणारी व्यक्ती म्हणलं, या ठिकाणी वर्क करणारी व्यक्ती म्हणलं, मग वर्क ज्यावेळेस आपण करतो त्या ठिकाणी बघा ऑप्शन नंबर एचा जर विचार या ठिकाणी केला, ज्या आपण विद्यार्थी दशेमध्ये राहतो, ज्या आपल्या विद्यार्थी मित्रमंडळीसोबत राहतो त्यांना आपण या ठिकाणी फ्रेंड्स म्हणतो. त्याच्यानंतर आपण ज्या कुटुंब आहे आपलं त्या फॅमिलीमध्ये राहतो त्याला कुटुंब म्हणतो. ऑप्शन नंबर डी तर या ठिकाणी काही नाही. म्हणून ज्यावेळेस आपण काम करतो, काम करत असताना जे व्यक्ती आपल्याला भेटतात त्यांना आपण या ठिकाणी को वर्कर, सहकारी म्हणतो, त्यांच्यासोबत या ठिकाणी आपण काम करतो. म्हणून ऑप्शन नंबर काय असणार आहे, बी राईट असणार आहे. त्याच्यानंतर बघा 5 number, during an industry visit an important thing to observe is, ज्यावेळेस आपण इंडस्ट्रीयल व्हिजिटसाठी जातो त्यासाठी महत्त्वाची गोष्ट आपल्याला निरीक्षण कोणत्या गोष्टीची करायची गरज असतं, त्यावेळेस आपल्याला काय पाहिजे ते या ठिकाणी विचारलेलं आहे आपल्याला. म्हणजे काय, एखादी वस्तूचं आपण ठिकाणी जर भेट द्यायला गेलं तर त्यावेळेस महत्त्वाचा मुद्दा आपल्याला काय पाहायचा आहे हे या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा ऑप्शन नंबर ए आहे जनरेटर, म्हणजे त्या ठिकाणी असलेलं जनरेटर पाहायचं का. त्याच्यानंतर option number B workers behaviour, म्हणजे त्या ठिकाणी काम करणाऱ्या व्यक्तींचं बिहेवियर, स्वभाव, वर्तन या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे का. ऑप्शन नंबर सी आहे कलर्स पाहायचे आहेत का त्या ठिकाणी. आणि ऑप्शन नंबर डी आहे कॅन्टीन फूड, म्हणजे ज्या कॅन्टीनमध्ये या ठिकाणी गेलेलं आहे त्या ठिकाणचं जेवण कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. बघा आपल्याला परत एकदा तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आपण इंडस्ट्रियल व्हिजिट करतो, व्हिजिट करत असताना त्या ठिकाणी अशी कोणती गोष्ट आपल्याला पाहायची आहे ती आपल्याला या ठिकाणी विचारले. तर बघा हे जनरेटर वगैरे असतो किंवा कलर्स वगैरे असतो आणि कॅन्टीन फूड वगैरे असतो, या ठिकाणी याचा काही अर्थ नाही. म्हणून या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचं पाहायचं असते वर्कर्स बिहेवियर, म्हणजे त्या ठिकाणी काम करणारे व्यक्ती कशा पद्धतीनं काम करतायत, कशा पद्धतीनं सेफ्टी अवलंबतात, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी राहतात आणि आपल्या कशा पद्धतीनं आपल्याला ते सांगतायत त्याची माहिती ही आपल्याला त्या ठिकाणी ऑब्झर्व करायचं आहे. म्हणून याचा राईट आन्सर काय असणार, option number B workers behaviour.
त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर 6, अपॉर्च्युनिटीज म्हणजेच काय संधी. Opportunities can also be found during industrial visit. म्हणजे ज्यावेळेस आपण इंडस्ट्रियल व्हिजिटला एखाद्या कंपनीला भेट देतो मग त्या ठिकाणी कोणतीही संधी आपल्याला मिळू शकतं त्या ठिकाणी आपल्याला, किंवा आपण त्या ठिकाणी कोणती संधी शोधू शकतो हे आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. ऑप्शन नंबर ए प्लेईंग म्हणजे खेळण्यासाठी तिथं आपण गेल्याच्यानंतर खेळण्याची संधी मिळू शकते. ऑप्शन नंबर बी आहे इंटर्नशिप, त्याच्यानंतर ऑप्शन नंबर सी आहे कुकिंग आणि ऑप्शन नंबर डी आहे पेंटिंग. बघा आपल्याला विचारलेलं आहे कोणती इंडस्ट्रियल व्हिजिट दरम्यान जी आहे काय एखादी संधी कोणती मिळू शकते. तर याच्यामध्ये बघा खेळणे ते तर आपण घरी पण खेळतो, कुकिंग पण नाही आणि पेंटिंग पण नाही. तर इंटर्नशिप म्हणजेच काय शिकावी उमेदवारी. त्या ज्या एखाद्या कंपनीमध्ये गेल्याच्या नंतर ती आम्ही या ठिकाणी येऊन कशा पद्धतीनं काम करू शकतो हे त्यांना तुम्ही काय करू शकता, विचारू शकता आणि तिथूनच तुम्हाला काय भेटेल ते इंटर्नशिप वगैरे या ठिकाणी भेटेल, म्हणजेच काय अप्रेंटिसशिपच्या वगैरे तुम्हाला या ठिकाणी माहिती मिळू शकते. क्वेश्चन नंबर 7 आहे a formal interaction between student and a guest speaker is known as. आता गेस्ट स्पीकर म्हणजेच काय, एखादा वक्ता ज्याला म्हणतो आपण आल्याच्या नंतर बोलवतो किंवा कधी कधी बघितलं असेल त्यांनी व्याख्यान वगैरे ठेवलेलं असतं, तर तो व्यक्ती जो येतो मग तो आणि स्टुडंट यांच्या दरम्यान होणाऱ्या कम्युनिकेशनला आपण या ठिकाणी काय म्हणतो हे आपल्याला विचारलेलं आहे. तर बघा option number A teaching, option number B speaking आणि option number C guest lecture आणि ऑप्शन नंबर डी आहे टॉकिंग म्हणजेच बोलणे. तर बघा आपल्याला विचारलेलं काय आहे या ठिकाणी, गेस्ट आहे बरं का, गेस्ट लेक्चर आहे यामध्ये. तर गेस्ट स्पीकर जो काय असतो तो आणि तुम्हाला येऊन तो आल्याच्या शिकवल्याच्या नंतर तो जे काय व्याख्यान होतं त्या ठिकाणी तो त्या असतो गेस्ट लेक्चर. कारण टीचिंग तर आपण डेली शिक्षकांकडून शिकतच असतो, स्पीकिंग म्हणजे बोलणे आणि टॉकिंग काय नाही, ते दोन तीन ऑप्शन राहणार नाहीत. म्हणून राईट आन्सर काय असेल या ठिकाणी option number C guest lecture. Question number 8 आहे guest lectures act as a platform to talk to alumni about their. आता या ठिकाणी शब्द बघा, एक ॲल्युमिनी नावाचा एक शब्द आलेला आहे. ॲल्युमिनी म्हणजेच काय, माजी विद्यार्थी, म्हणजे याच्या अगोदर पास आउट होऊन गेलेले विद्यार्थी असे. अतिथी व्याख्याते माजी विद्यार्थ्यांशी त्यांच्याबद्दल बोलण्याची एक व्यासपीठ डॅश डॅश म्हणून काम करते. म्हणजे जो काय गेस्ट लेक्चर आहे आणि जो काय मागच्या वर्षी पास झालेले विद्यार्थी आहेत ते गेलेले आहेत म्हणजे माजी विद्यार्थी, त्या दोघांमधला जो काय संवाद होतो ते कोणत्या व्यासपीठा माध्यमातून होतो अशा या ठिकाणी विचारलं. म्हणजे ते काय सांगू शकतात त्या ठिकाणी त्यांच्यासाठी, कशासाठी, माझ्या विद्यार्थ्यांसाठी. बघा ऑप्शन नंबर ए आहे एक्सपिरियन्स, ऑप्शन नंबर बी आहे हॉबीज, ऑप्शन नंबर सी आहे फॅमिली लाईफ आणि ऑप्शन नंबर डी आहे फॅशन. तर बघा हा गेस्ट लेक्चर जो काही आहे तो काय करतो माहिती आहे का, बाहेर काम करतो, म्हणजे सिनियर वरिष्ठ असतो तो काय करतो आपल्या इथं येऊन काय करतो आपल्याला व्याख्यान देतो, माहिती देतो. तर ज्यावेळेस तो माहिती देतो आणि कोणाला देणार आहे या ठिकाणी, ॲल्युमिनी म्हणजेच काय, माजी विद्यार्थी. आणि मग तो ज्यावेळेस येऊन आपल्या इथं माजी विद्यार्थ्यांना अनुभव देतो तर बघा त्याचं तो काय असेल या ठिकाणी एक्सपिरियन्स. कारण की एखादा जर मोठा व्यक्ती जर आपल्याला जर काही सांगत असेल तर तो काय सांगतो, आपल्याला अनुभव सांगतो. म्हणून याचा राईट आन्सर काय होणार आहे या ठिकाणी एक्सपिरियन्स, ऑप्शन नंबर ए. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर 9 आहे, which among these is not a question to ask alumni. म्हणजेच काय, ज्यावेळेस गेस्ट लेक्चर असो किंवा दुसरे एखादी कोणी असतो ते माजी विद्यार्थ्यांसाठी एक प्रश्न कोणता विचारायचा नाही. या ठिकाणी प्रश्न काय विचारलेला आहे, विचारायचा नाही. तर बघा option number A, new skill learn, म्हणजे तू कोणती नवीन स्किल या ठिकाणी शिकलेला आहे हे विचारायचं नाही का. त्याच्यानंतर बी मॅरेज, लग्नाबद्दल विचारायचं नाही का. Option number C negotiation skills, म्हणजे जे काही वेगवेगळ्या स्किल आहेत ते तू शिकलेला आहे का नाही हे विचारायचं नाही का. आणि त्याच्यानंतर डी आहे डिसिजन मेकिंग स्किल, म्हणजे काय एखादा निर्णय घेण्याची कौशल्य त्या ठिकाणी शिकला किंवा शिकला नाही हे विचारायचं नाही का, हे या ठिकाणी असं विचारलेलं आहे. प्रश्न परत एकदा समजून घ्या, म्हणजे खालीलपैकी कोणता प्रश्न माजी विद्यार्थ्यांना या ठिकाणी विचारायचा नाही. म्हणून बघा या ठिकाणी आपण 100% विचारतो की न्यू स्किल काय लर्न केला आहे का, त्याच्यानंतर निगोशिएशन स्किल शिकलेला आहे का, डिसिजन मेकिंग तुला घेता येते का. म्हणून या ठिकाणी काय विचारायचं नाही तर ते आहे ऑप्शन नंबर बी, लग्नाविषयी त्याला काय करायचं विचारायचं नाही. त्याच्यानंतर बघा question number 10, which is not a type of communication, म्हणजे खालीलपैकी कोणता संवादाचा प्रकार नाही हा या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. तर बघा व्हर्बल कम्युनिकेशन, त्यानंतर आहे नॉन व्हर्बल कम्युनिकेशन, त्याच्यानंतर आहे ड्रायव्हिंग आणि त्याच्यानंतर आहे रायटिंग. कम्युनिकेशन म्हणजेच काय, एकमेकाच्या भावना एकमेकांपर्यंत आपण कोणत्या ना कोणत्या तरी माध्यमातून काय करतो आपण या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर बघा आता मी या ठिकाणी तुम्हाला बोलत आहे, शिकवत आहे, म्हणजे मी मग काही ना काहीतरी माझ्या भावना मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे, बरोबर ना. तर बघा ऑप्शनचा जर या ठिकाणी विचार केला, व्हर्बल कम्युनिकेशन म्हणजे जे काय आपण बोलतो, त्याच्यानंतर नॉन व्हर्बल कम्युनिकेशन आणि रायटिंग, या तिन्ही गोष्टीमधून काय करतो आपण एकमेकांच्या भावना एकमेकांच्या दुसऱ्यांपर्यंत काय करतो आपण पोहोचवत असतो. पण ड्रायव्हिंग करत असताना कुठल्याही प्रकारचं कम्युनिकेशन या ठिकाणी होत नाही, म्हणून याचा राईट आन्सर काय असेल या ठिकाणी ड्रायव्हिंग. म्हणून मित्रांनो या एम्प्लॉयबिलिटी स्किलमध्ये मी तुम्हाला परत एकदा सांगतो, फक्त क्वेश्चन नीट वाचायचं, वाचल्याच्या नंतर थोडासा विचार करायचा, विचार केल्याच्या नंतर तुम्हाला ॲटोमॅटिक या ठिकाणी क्वेश्चन कशा पद्धतीचे येतात ते तुम्हाला या ठिकाणी लगेच ओळखून येतात.
तर मित्रांनो, आज आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी एम्प्लॉयबिलिटी स्किल या विषयाची काही क्वेश्चन सिरीज या ठिकाणी आपण पाहिलेली आहे. आपले व्हिडिओ खूप लॉंग होत आहेत म्हणून या ठिकाणी आपण शॉर्टमध्ये छोटे छोटे व्हिडिओ करून या ठिकाणी काय करणार आहोत, आपण क्वेश्चन सिरीज आपली या ठिकाणी कंप्लीट करणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही क्वेश्चन सिरीज पाहता, क्वेश्चन सिरीज पाहत असताना एकतर तुम्ही रायटिंगमध्ये घेऊ शकता किंवा मग याचा स्क्रीनशॉट वगैरे काढून तुम्ही या ठिकाणी परत याला अभ्यासासाठी ठेवू शकता. मित्रांनो, तरी तुम्हाला या टॉपिकमध्ये काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटद्वारे कळू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्या प्रकारचे क्वेश्चन सिरीज या ठिकाणी पाहायला आवडेल याच्या मला कमेंटद्वारे कळू शकता. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. धन्यवाद.